नमस्कार. बुद्ध भीमराज महाराष्ट्र न्यूज हा नवीन न्यूज चॅनेल आमचे एक तरुण सहकारी मित्र प्रवीण तुकाराम पगारे, राहणार सावे, यांनी चालू केलेला आहे. आज सांगोला तालुका एक नवीन पर्व प्रगतीपथावर जाणारा तालुका म्हणून या तालुक्याची ख्याती महाराष्ट्रात झालेली आहे. गेल्या 5 वर्षात माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी 5,500 कोटी रुपयेचा निधी देऊन सांगोला तालुक्याच्या विकासाला एक प्रचंड मोठी गती दिलेली आहे आणि त्यामुळं अशा न्यूज चॅनेलची आज तालुक्यात प्रचंड मोठी गरज आहे. होत असलेली कामं, होणारी कामं आणि भविष्यात अजूनही नव्या पिढीसाठी गरज असलेल्या योजना अशा चॅनेलच्या माध्यमातून जनतेपर्यंत, लोकाभिमुख कार्यकर्त्यापर्यंत आणि सर्वसाधारण शासनापर्यंत सर्व दिशेनं हे जनमत त्या ठिकाणी पोहोचवण्याची ताकद, शक्ती या चॅनेलमध्ये आहे. या चॅनेलला, बुद्ध भीमराज महाराष्ट्र न्यूज या चॅनेलला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि लवकरच हा चॅनेल नावालौकिकाला येईल अशी मला खात्री वाटते.